या आवाजावरूनच तुमच्या लक्षात आले असेल की या सुरमई माशाचे आवरण किती कुरकुरीत झालेले आहे. बऱ्याच वेळा मासे फ्राय करताना त्याला कोट केलेलं आवरण आणि मासे दोन्हीही वेगवेगळे होतं. तर कधी कधी मासे खूप तेलकट होतात, नाहीतर मासे बाहेरून कुरकुरीत तर होतात परंतु आतून खाताना एकदम कोरडे असे लागतात. तर बऱ्याच वेळा मासे खाताना त्याचे आवरण तर चवदार लागते परंतु आतमधून मासे चवदार लागत नाहीत. तर या साऱ्या प्रॉब्लेमसाठी भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण परफेक्ट सुरमई फ्राय कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरमई मासा फ्राय करण्यासाठी एक किलो सुरमई घेतली. ही स्वच्छ डबल पाण्याने धुवून घेतली. जास्त मोठी साईज नाही, मध्यम साईजची सुरमई आहे. याचे जवळजवळ आठ पीस आहेत. मासे आतपर्यंत चवदार होण्याकरता आपल्याला या माशांना एक मसाला लावून घ्यायचा आहे. हा मसाला बनवण्याकरता वाटीमध्ये एका लिंबाचा रस गाळून घ्यायचा. लिंबाला भरपूर रस असल्यामुळे मी एकच लिंबाचा रस घालणार आहे. जर तुमच्या लिंबाला जास्त रस नसेल तर दीड किंवा दोन लिंबू रस घालू शकता. लिंबू रस जर यामध्ये तुम्हाला वापरायचं नसेल तर रेडीमेड कोकमचं आगळ मिळतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामध्ये आता अद्रक लसणाची पेस्ट एक मोठा चमचा घालायचा. सोबतच अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा रंगासाठी काश्मीरी लाल तिखट. यातील थोडंसं लाल तिखट मी ठेवलंय, तर हे नंतर आपण वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे सर्व साहित्य आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण हे सर्व साहित्य माशांवरती टाकून तसेच लावून घेतात, त्यामुळे मासे तळताना त्यामधील आवरण सुटतं. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. तर साधारण दीड चमचा यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. ही पेस्ट आपल्याला एकदम दाटसर बनवायची आहे. या माशांना आपल्याला एकदम थोडंसं मीठ आणि हळद लावून घ्यायची. मसाल्यामध्ये सुद्धा आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे आता एकदम कमी वापरायचं. फक्त या माशांना आतमधून व्यवस्थित चव येईल याकरता हे वापरायचं आहे. बरेच जण यामध्ये लाल तिखट आणि गरम मसाला वापरतात, तर आज आपण इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मासे खायला थोडेसे तिखटच छान लागतात, त्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट वापरले. तुम्हाला जर तिखट नसेल आवडत तर तुम्ही मिरची पावडर स्किप करू शकता. आमच्याकडे सर्वजण तिखट खातात, त्यामुळे इथे मी मिरची पावडर वापरलेली आहे. इथे दाखवल्याप्रमाणे सर्व माशांना हा मसाला लावून घ्यायचा. थोडंसं कोरडं वाटत असेल तर लिंबू रस किंवा थोडंसं पाणी देखील यामध्ये घालू शकता. असे हे मसाले माशांना छान लावून घेतल्यामुळे हे मसाले माशांच्या आतमध्ये छान मुरतात आणि मासे आतून देखील खायला खूप चविष्ट लागतात. माशांच्या वेगवेगळ्या बऱ्याच रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता.
तर या माशांना हा मसाला लावून झाल्यावर एक पाच ते सहा मिनिट असंच आपल्याला मुरत ठेवून द्यायचं. तर पाच ते सहा मिनिट झालेले आहे. आता आपण जो मसाला बनवला आहे तो या माशांना लावून घ्यायचा आहे. बनवलेला संपूर्ण मसाला यावरती टाकून घ्यायचा. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. सर्व माशांना हा मसाला एकसारखा दोन्ही बाजूनी लावून घ्यायचा. सुरुवातीला बघा सगळीकडे सर्व माशांना थोडा थोडा मसाला लावून घेतला आहे. आता एक एक पीस आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने एकदम पातळ लेअरमध्ये मसाला लावून घ्यायचा आहे. जर तुमचा हा मसाला थोडासा जाड झाला तर तो तेलामध्ये सुटू शकतो, त्यामुळे एकदम पातळ लेअरमध्ये आपल्याला हा मसाला दोन्ही साईडने लावून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने सर्व माशांना हा मसाला मी एकदम पातळ लेअरमध्ये लावून घेतला आहे. हे मासे आपल्याला आता दहा मिनिट असेच ठेवून द्यायचेत. तोपर्यंत आपण माशांना लावण्यासाठी कोटिंगची तयारी करूयात. तर तीन चमचे बारीक रवा या प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे. जाड रवा वापरला तो बऱ्याच वेळा तेलामध्ये सुटतो, त्यामुळे बारीकच रवा वापरा. सोबतच दोन चमचे तांदळाचं पीठ घातलंय, सोबतच एक चमचा बेसन पीठ आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण बेसन पीठ वापरलंय, तर या बेसन पिठामुळेच हे कोटिंग केलेलं मासे तेलामध्ये सोडल्यावर याचं कोटिंग वेगळं होत नाही. बनवलेलं हे मिश्रण जेवढं लागतंय तेवढंच प्लेटमध्ये ठेवायचं. उरलेलं सर्व मिश्रण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि लागेल तसं वापरायचं. हे मिश्रण एकदा बनवून ठेवलं की हे पाच ते सहा महिने काचेच्या बरणीत अगदी आरामशीर टिकतं, त्यामुळे प्रत्येक वेळी नवीन मिश्रण बनवायची गरज नाही. आता प्लेटमध्ये बनवलेलं हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. यावरती मसाला लावलेला हा मासा घोळवून घ्यायचा. एकदम जास्त दाबून हे मिश्रण लावायचं नाही, एकदम पातळ लेअरमध्ये हे सुद्धा आपल्याला मिश्रण याला लावून घ्यायचं आहे. या कोरड्या मिश्रणाची जाड जर लेअर माशांना लावली तरी देखील मासे तेलात सोडल्यानंतर ही लेअर सुटू शकते. जेवढे मासे आपल्याला फ्राय करायचे तेवढ्यांनाच हे कोट करून घ्यायचं आहे. तर मी लगेचच हे सर्व मासे फ्राय करून घेणार आहे, त्यामुळे सर्व माशांना मी लगेचच कोट करून घेतलाय. आता लगेच हे मासे आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. त्याकरता गॅसवरती तव्यावरतीच तीन ते चार चमचे तेल घातलंय. तेल मी मध्यम गरम करून घेतलंय, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमी सुद्धा गरम नाही. एका वेळी तीन ते चार पीस तेलामध्ये सोडायचे. मासे फ्राय करताना त्याला पॅन किंवा असं सपाट तवा वापरायचा. यामुळे काय होतं, तेल कमी लागतं. अगदीच कमी तेलामध्ये मासे फ्राय करता येतात. तीन ते चार मिनिटांनी मासा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. तर साधारण एका साईडने तळण्याकरता तीन ते चार मिनिट लागतात.
गॅसची फ्लेम मध्यम किंवा लो ठेवायची. तर माझ्याकडून नकळत गॅसची फ्लेम थोडीशी मोठी राहिली, त्यामुळे मासे पटकन लाल झालेत. तर आता हे मासे मी पलटून गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे. आता कमी गॅसच्या फ्लेमवरतीच हे मासे तीन ते चार मिनिट फ्राय करून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत मासे तयार झालेत. मासे फ्राय केल्यावर खूप सारं तेल यामध्ये असतं, तर गरम गरम असतानाच मासे तव्यावरती कडेच्या साईडला लावून घ्यायचे. यामुळे यातील जे एक्स्ट्राचं तेल आहे ते या तव्यावरती निथळून जातं. अगदी दोन ते तीन मिनिटच तव्यावरती मासे असे ठेवून द्यायचे. त्यानंतर हे मासे आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. जे काही उरलेलं एक्स्ट्राचं तेल आहे ते या टिश्यू पेपरवरती निथळून जाईल. या दोन्ही स्टेपमुळे आपले मासे अजिबात तेलकट होत नाहीत. तर आता सेम पद्धतीने उरलेले सर्व मासे आपण तळून घेऊयात. तर दुसरे मासे तळताना या तेलाचं टेम्परेचर एकदम कमी झालेलं असतं, त्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम एक मिनिटभर मोठी ठेवायची. मासे तेलात सोडल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची. यानंतर मध्यम किंवा लो गॅसच्या फ्लेमवरचीच आपल्याला मासे तळून घ्यायचेत. तीन ते चार मिनिटांनी मासे पलटून घ्यायचे. मासे पलटण्याकरता शक्यतो असा चिमटा वापरावा. बऱ्याच वेळा मासे पलटण्याकरता आपण कलथा वापरतो, तर कलथ्याने जर मासा पलटायला गेलं तर बऱ्याच वेळा याची लेअर कलथ्यासोबत निघून येते. दुसऱ्या साईडने देखील तीन ते चार मिनिट मासे आपण फ्राय करून घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे कुरकुरीत आपले मासे तयार झालेत. रंगसुद्धा किती सुरेख आलाय. हे फ्राय केलेले मासे देखील आपल्याला तव्याच्या कडेला दोन ते तीन मिनिट ठेवायचे आहेत. टिश्यू पेपरवरती तळलेले मासे काढून घेऊयात. मी जवळजवळ पन्नास ते साठ वेळा मासे फ्राय केलेले आहे. प्रत्येक वेळी मी वेगवेगळी पद्धत वापरते, तसेच वेगवेगळे मसाले देखील ट्राय करते. हे सुरमई रवा फ्राय मासे सर्वांनाच आवडले, त्यामुळेच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही या सर्व टिप्स फॉलो करून या पद्धतीने सुरमई नक्कीच फ्राय करा आणि तुमची सुरमई कशी झाली मला कमेंट करून कळवा. पाहुण्यांसाठी जर तुम्हाला मासे फ्राय करायचे असतील तर सर्व पूर्वतयारी करून घ्यायची. मासे फ्राय करायला वीस ते पंचवीस मिनिटं भरपूर होतात. एकूण एक सर्व माशांचे आवरण एकदम कुरकुरीत झालेलं आहे. आवाज तुम्ही पाहू शकता. तर बघा, काटा चमच्याने घासलं तरी देखील हे आवरण आपलं निघत नाही, म्हणजेच हे आवरण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. चवीला देखील हे मासे खूप छान लागतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. नॉनव्हेजच्या भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड केल्या आहेत. जर त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. तसेच पुढील येणाऱ्या रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.